मनापासून स्वागत करतो आणि ही प्रेस आमचे आदरणीय महाराष्ट्राचे महामंत्री विजू भाऊ चौधरी हे संबोधित करणार आहे आणि यांच्याच नेतृत्वात ही प्रेस होणार आहे. तरी मी त्यांना विनंती करतो का त्यांनी प्रेस सुरू करावी.
आजच्या भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि धुळे शहर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आमचे दोघंही जिल्हाध्यक्ष, दोघंही लोकप्रतिनिधी माननीय शिवाजी भांबरे साहेब, गजूसेठ आंबेडकरजी, काशीरामजी पावरा, बबनराव चौधरी, या विषयाच्या अनुषंगाने ज्यांना प्रभारी म्हणून जबाबदारी दिलेली आहे ते धुळे ग्रामीण विभागाचे प्रभारी आणि आमदार अनुभैया अग्रवाल, धुळे शहर महानगरपालिकेसाठी महानगरासाठी ज्यांना जबाबदारी दिली आहे ते अमोलजी आमदार अमोलजी जावळेकर आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय किंवा राज्यस्तरीय नेतृत्वात जेव्हा बदल होतो तेव्हा निवडणुकीचा सदस्य नोंदणी अभियानाचा देखील प्रारंभ होतो. खरं तर केंद्र स्तरावर व्यापक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी अभियान राबवलं गेलं, परंतु महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूक असल्या कारणानं हा विषय मागे पडला होता. परंतु महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, महायुतीला जनतेनं आशीर्वाद दिला, राज्याचं नेतृत्व आणि मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी विराजमान झालेत. सर्व प्रकारच्या या प्रशासकीय प्रक्रिया पार पडल्यानंतर आता संघटनात्मक निवडणुकीला देखील प्रारंभ झालेला आहे. सदस्य नोंदणी अभियानाला देखील या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्राची राज्याची कार्यशाळा ही 21 तारखेला नागपूरला संपन्न झाली. यामध्ये आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री, आमदार, खासदार आणि प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1.5 कोटी सदस्य नोंदणीचं आमचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 21 तारखेला नागपूरला कार्यशाळा झाली. 23 ते 25 पर्यंत प्रदेश कार्यशाळा या ठिकाणी राज्यभरामध्ये होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज धुळे ग्रामीण, धुळे महानगराची ही कार्यशाळा होत आहे. 26 ते 30 पर्यंत मंडल स्तरावर सर्व कार्यशाळा होतील. त्यानंतर 31 ते 4 तारखेपर्यंत जे आमचे 7 मोर्चे आहेत आणि जवळपास 32 प्रकोष्ठ आहेत, आघाड्या आहेत, या सगळे आपापल्या स्तरावर तातडीनं प्रदेश स्तरावर त्यांच्या बैठका घेऊन राज्यव्यापी ते पण अभियान राबवतील. यामध्ये महिला मोर्चा आणि युवा मोर्चाला आम्ही 25 लाखाचं टार्गेट दिलेलं आहे. अन्य मोर्चा जे आहेत त्यांना आम्ही 15 लाखाचं या ठिकाणी टार्गेट आहे. आणि 5 तारखेला सदस्य नोंदणी अभियानाचा एक मोठा उत्सव राज्यात आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होईल. एकाच वेळेस 5 तारखेला जानेवारीला राज्यभर सर्व बूथवर व्यापक स्वरूपामध्ये हे अभियान राबवलं जाईल. यासाठी महाराष्ट्रातील केंद्रात असलेले केंद्रीय मंत्री, खासदार, राज्यातले आमचे नेते आदरणीय ऑलरेडी जर समजा त्याने हे केलं तर त्याला लिंकवर मला सांगेल की ऑलरेडी तुम्ही सक्रिय, पण जो नसेल त्याने किमान एका व्यक्ती, समजा आता बाबा आहेत आपले किंवा अनुभय आहेत, यांना किमान कंपल्सरी हे 50 सक्रिय सदस्य करणं बंधनकारक आहे.
आता जो सक्रिय सदस्य आहे ना,
नाही, आता नवीन सगळ्यांना करायची ही नवीन रचना आहे, राज्यातली संपूर्ण नवीन रचना आहे सदस्य अभियानाची.
हा म्हणजे तो अजून त्याला संधी देतोय ना आपण पुन्हा.
संधी, प्रत्येकाला संधी आहे. प्रत्येक ज्याला भारतीय जनता पार्टीचा सदस्य व्हायचं आहे त्याला संधी आहे आणि यासाठी आम्ही व्यापक अभियान जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे राबवणार आहोत. आमच्या जे मतदार ज्यांनी आम्हाला मतदान केलं, लाडक्या बहिणी आमच्या आहेत, त्यांना सुद्धा आम्ही यासाठी सहभागी करून घेणार आहोत.
नाही, आता एखादा सदस्य आपल्याकडे त्यांनी पक्षात काम केलेलं नाहीये, पण त्याला सदस्य व्हायचं आणि त्यांनी सक्रिय 50 सदस्य आपल्याला करून दिले, आपलं 50 सदस्य करून दिले, तो सक्रिय सदस्यामध्ये येतो का?
हे बघा, सक्रिय सदस्याची सुद्धा एक सूची कोर कमिटीकडे येते आणि ती कोर कमिटी मग त्याचा त्या ठिकाणी डिसाईड करते की याला सक्रिय सदस्य करायचे की नाही.
सर्वाधिक सदस्य संख्या करणाऱ्या व्यक्तीला म्हणजे तुमच्या सदस्याला येणाऱ्या आगामी ज्या काही निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था त्याला त्याची संधी भेटेल.
हे बघा, आमचे काही निकष आहेत. जसं मी जेव्हा विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही ज्या बूथचे प्रमुख आहात, बूथ अध्यक्ष आहात, त्या बूथवर किंवा जे पदाधिकारी आहात, तुम्ही कोणत्या भागात राहतात, त्या बूथवर तुमचे मतदान किती झालं, तुम्ही या निवडणुकीमध्ये तुमचं योगदान काय आहे हे जसं पाहिलं जाईल, हे पण पाहिलं जाणार आहे. तसं त्याने सक्रिय सदस्य त्या भागात किती केलं हे सुद्धा पाहिलं जाणार आहे तिकीट देताना.
किती टार्गेट आहे तुमचं धुळे जिल्ह्यामध्ये भारतीय?
आमचं एका बूथवर साधारणतः 200 आहे, परंतु आमचं निश्चित पद्धतीनं आम्ही या उद्दिष्टा पलीकडे आम्ही जाऊ, कारण की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार महायुतीचं सरकार आलेलं आहे, राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा संचार आहे आणि आगामी काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील, त्या अनुषंगाने देखील जो कार्यकर्ता त्या त्या भागात जाईल, मतदारांशी संवाद आणि संपर्क करेल, तर त्याचा सुद्धा त्याला फायदा होईल. त्यामुळे मला खात्री आहे की विक्रमी, मी असं आकडेवारी स्पेसिफिक सांगत नाही, परंतु धुळे आणि धुळे ग्रामीणमध्ये विक्रमी सदस्य नोंदणी निश्चितपणाने या ठिकाणी होईल.
त्यालाच लागून एक प्रश्न आहे आमदार साहेबांना, तर धुळे शहरात किती सभासद करण्याचं तुमचं टार्गेट आहे?
धुळे शहरात 80 आणि धुळे ग्रामीण जिल्ह्यात असं दोघं मिळून आम्ही 35 लाखाच्या वर सभासद करणार आहोत.
नाही, भारतीय जनता पार्टीला सोडून जे लोक इकडनं तिकडे गेले, काँग्रेसकडे गेले किंवा इतरत्र पक्षामध्ये गेले, ते लोक जर आता परत येणार असतील तर त्यांना तुम्ही सदस्य बनवून घेणार आहेत का? आणि काँग्रेस किंवा इतरत्र पक्षांमधले लोक जर इकडे आता आपल्याकडे येत असतील तर त्यांना पण सभासद
हे बघा, सदस्य ऑनलाईन आहे पहिली एक गोष्ट. आणि आता ही बैठक आहे, समजा इथे आमची बैठक आहे, यांना कुणाला निमंत्रित करायचं बैठकीला ही स्थानिक कोर कमिटी, जिल्हाध्यक्ष आणि लोकप्रतिनिधी हे ठरवत असतात. त्यांना काही अडचण आली तर केंद्र प्रदेशाला विचारतात, प्रदेशाची मान्यता घेतात.
नाही, नाही, त्यांना
सक्रिय सदस्य म्हणजे काय?
सक्रिय सदस्य म्हणजे जसं आता ही व्यासपीठावरची मंडळी सक्रिय आहे, बरोबर आहे.
काय नेमकं त्याने काय सक्रिय राहिलं पाहिजे?
साधारण तो सक्रिय कार्यकर्ता सातत्यानं तो नेहमी पक्षाच्या कार्यक्रमात, उपक्रमात सक्रिय असतो, त्याला सक्रिय सदस्य म्हटलं.
नाही
आणि एक व्यक्ती तो 50, त्याला 50 सामान्य सदस्य करण्याची जबाबदारी असते.
नाही, पण तो पक्षाशी प्रत्येक कार्यक्रमात येईल, प्रत्येक कार्यक्रमाचे कार्यक्रम ऍडजस्ट करेल किंवा येईल, पण मग जनतेशी नाता असलेला सक्रिय सदस्य होऊ शकत नाही. त्याचा काही क्रायटेरिया ठेवलाय का? कारण जनतेकडे तुम्हाला भविष्यात मतं मागण्यासाठी जायचं आहे, मग तो जनतेमध्ये जाऊन योजना सांगणारा असा काही राहील का नाही?
नाही, तो पण झाला ना, तो पण सक्रियच आहे ना. तो जनतेमध्ये जातोय, योजना शासनात घेऊन जातोय, तो सक्रिय आहे तर नाही, नाही, नियम वगैरे असं काही नाही.
नाही, तसे काही लोक तसं ठेवलं नाही, तसा काही नियम ठेवलाय का? कारण म्हणजे जनतेत गेला नाही तरी चालेल, पण तो पक्षात आला पाहिजे.
नाही नाही नाही, जनतेत जातो ना. भारतीय जनता पार्टी 24 तास जनतेत आहे, म्हणून तर भाजपची सत्ता आली ना.
नाही, तुम्ही म्हटलं ना कार्यक्रमामध्ये येणारा
महायुतीची सत्ता का आली की आमचा कार्यकर्ता पूर्वी आणि आता आणि यापुढे सुद्धा जनतेमध्ये आहे, लक्षात घ्या.
एक मिनिट, 3.5 ते 4 लाख हा ते 35 लाख कॅल्क्युलेशन मध्ये
गेला आम्ही करू 3.5 ते 4.
आणि दुसरं असं आहे, सभासद नोंदणी ऑनलाईन आहे. मनीष भाऊ, तुम्ही सुद्धा सभासद होऊ शकतात आत्ताच या क्षणाला. करायचं होतं सांगा, तर कोणीही सभासद होऊ शकतं भारतीय जनता पार्टीचं.
अतुल भाऊ पाटील यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि अनुप यांना विनंती करतो की आपण पुढील सूत्रे हाती घ्यावी. कृपया मागे कार्यकर्त्यांना विनंती आहे, पत्रकार परिषद सुरू होत आहे, कृपया आपण बसून घ्या आणि शांतता ठेवा. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर मंडळी.
ऑलरेडी जर समजा त्याने हे केलं तर त्याला लिंकवर मला सांगेन की ऑलरेडी तुम्ही सक्रिय, पण जो नसेल त्याने किमान एका व्यक्तीला, समजा आता बाबा आहेत आपले किंवा अनुभया आहेत, यांना किमान कंपल्सरी हे 50 सक्रिय सदस्य करणं बंधनकारक आहे.
मग आता जो सक्रिय सदस्य आहे ना,
नाही नाही, आता नवीन सगळ्यांना करायची ही नवीन रचना आहे, राज्यातली संपूर्ण नवीन रचना आहे सदस्य अभियानाची.
हा म्हणजे तो अजून त्याला संधी देतोय ना आपण पुन्हा.
संधी प्रत्येकाला संधी आहे, प्रत्येक ज्याला भारतीय जनता पार्टीचा सदस्य व्हायचं आहे त्याला संधी आहे. आणि यासाठी आम्ही व्यापक अभियान जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे राबवणार आहोत. आमच्या जे मतदार ज्यांनी आम्हाला मतदान केलं, लाडक्या बहिणी आमच्या आहेत, त्यांना सुद्धा आम्ही यासाठी सहभागी करून घेणार आहोत.
नाही, आता एखादा सदस्य आपल्याकडे त्यांनी पक्षात काम केलेलं नाहीये, पण त्याला सदस्य व्हायचं आणि त्यांनी सक्रिय 50 सदस्य आपल्याला करून दिले, आपलं 50 सदस्य करून देतो, सक्रिय सदस्यामध्ये येतो तो.
हे बघा, सक्रिय सदस्याची सुद्धा एक सूची कोर कमिटीकडे येते आणि ती कोर कमिटी मग त्या ठिकाणी डिसाईड करते की याला सक्रिय सदस्य करायचे की नाही.
सर्वाधिक सदस्य संख्या करणाऱ्या व्यक्तीला म्हणजे तुमच्या सदस्याला येणाऱ्या आगामी ज्या काही निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था त्याला त्याची संधी भेटेल.
हे बघा, आमचे काही निकष आहेत. जसं मी जेव्हा विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही ज्या बूथचे प्रमुख आहात, बूथ अध्यक्ष आहात, त्या बूथवर किंवा जे पदाधिकारी आहात, तुम्ही कोणत्या भागात राहतात त्या बूथवर तुमचे मतदान किती झालं तुम्ही या निवडणुकीमध्ये तुमचं योगदान काय आहे हे जसं पाहिलं जाईल, हे पण पाहिलं जाणार आहे. तसं त्याने सक्रिय सदस्य त्या भागात किती केलं हे सुद्धा पाहिलं जाणार आहे तिकीट देताना.
किती टार्गेट आहे तुमचं धुळे जिल्ह्यामध्ये भारतीय?
आमचं एका बूथवर साधारणतः 200 आहे, परंतु आमचं निश्चित पद्धतीने आम्ही या उद्दिष्टा पलीकडे आम्ही जाऊ, कारण की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार महायुतीचं सरकार आलेलं आहे, राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा संचार आहे. आणि आगामी काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील, त्या अनुषंगाने देखील जो कार्यकर्ता त्या त्या भागात जाईल, मतदारांशी संवाद आणि संपर्क करेल, तर त्याचा सुद्धा त्याला फायदा होईल. त्यामुळे मला खात्री आहे की विक्रमी, मी असं आकडेवारी स्पेसिफिक सांगत नाही, परंतु धुळे आणि धुळे ग्रामीणमध्ये विक्रमी सदस्य नोंदणी निश्चितपणाने या ठिकाणी होईल.
त्यालाच लागून एक प्रश्न आहे आमदार साहेबांना, तर धुळे शहरात किती सभासद करण्याचं तुमचं टार्गेट आहे?
धुळे शहरात 80 आणि धुळे ग्रामीण जिल्ह्यात असं दोघं मिळून आम्ही 35 लाखाच्या वर सभासद करणार आहोत.
नाही, भारतीय जनता पार्टीला सोडून जे लोक इकडनं तिकडे गेले, काँग्रेसकडे गेले किंवा इतरत्र पक्षामध्ये गेले, ते लोक जर आता परत येणार असतील तर त्यांना तुम्ही सदस्य बनवून घेणार आहेत का? आणि काँग्रेस किंवा इतरत्र पक्षांमधले लोक जर इकडे आता आपल्याकडे येत असतील तर त्यांना पण सभासद
हे बघा, सदस्य ऑनलाईन आहे पहिली एक गोष्ट. आणि आता ही बैठक आहे, समजा इथे आमची बैठक आहे, यांना कुणाला निमंत्रित करायचं बैठकीला ही स्थानिक कोर कमिटी, जिल्हाध्यक्ष आणि लोकप्रतिनिधी हे ठरवत असतात. त्यांना काही अडचण आली तर केंद्र प्रदेशाला विचारतात, प्रदेशाची मान्यता घेतात.
नाही, नाही, त्यांना
सक्रिय सदस्य म्हणजे काय?
सक्रिय सदस्य म्हणजे जसं आता ही व्यासपीठावरची मंडळी सक्रिय आहे, बरोबर आहे.
काय त्याचं काय सक्रिय राहिलं पाहिजे?
साधारण तो सक्रिय कार्यकर्ता सातत्यानं तो नेहमी पक्षाच्या कार्यक्रमात उपक्रमात सक्रिय असतो, त्याला सक्रिय सदस्य म्हटलं.
नाही
आणि एक व्यक्ती तो 50, त्याला 50 सामान्य सदस्य करण्याची जबाबदारी असते.
नाही, पण तो पक्षाशी प्रत्येक कार्यक्रमात येईल, प्रत्येक कार्यक्रमाचे कार्यक्रम ॲडजस्ट करेल किंवा येईल, पण मग जनतेशी नाता असलेला सक्रिय सदस्य होऊ शकत नाही. त्याचा काही क्रायटेरिया ठेवला आहे का? कारण जनतेकडे तुम्हाला भविष्यात मतं मागण्यासाठी जायचं आहे, मग तो जनतेमध्ये जाऊन योजना सांगणारा असा काही राहील का नाही?
नाही, तो पण झाला ना, तो पण सक्रियच आहे ना, तो जनतेमध्ये जातोय, योजना शासनात घेऊन जातोय, तो सक्रिय आहे तर.
नाही, तसे काही लोक तसं काही नाही, तसा काही नियम ठेवला आहे का? कारण म्हणजे जनतेत गेला नाही तरी चालेल, पण तो पक्षात आला पाहिजे.
नाही नाही, नियम वगैरे असं काही नाही. नाही नाही, जनतेत जातो ना, भारतीय जनता पार्टी 24 तास जनतेत आहे, म्हणून तर भाजपची सत्ता आली ना.
नाही, तुम्ही म्हटलं ना कार्यक्रमामध्ये येणारा.
महायुतीची सत्ता का आली की आमचा कार्यकर्ता पूर्वी आणि आता आणि यापुढे सुद्धा जनतेमध्ये आहे, लक्षात घ्या.
एक मिनिट, 3.5 ते 4 लाख, ते 35 लाख कॅल्क्युलेशन मध्ये चुकलं.
गेला आम्ही 3.5 ते 4.
आणि दुसरं असं आहे, सभासद नोंदणी ऑनलाईन आहे. मनीष भाऊ, तुम्ही सुद्धा सभासद होऊ शकतात आत्ताच या क्षणाला, करायचं होतं सांगा तर कोणीही सभासद होऊ शकतं भारतीय जनता पार्टीचं.
उपस्थित सन्माननीय पत्रकार बंधूंनो.